अदानींची सर्वाधिक प्रगती ही दोन हजार चौदाच्या आधीचीच आहे. राहुल गांधींना धारावीकरांना झोपडपट्टीतच ठेवायचं आहे असं भाजपा नेते Vinod Tawde यांनी म्हटलेलं आहे. आज Vinod Tawde यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेसवर सडकून टीका केलेली पाहायला मिळाली. तर आपण बघतोय भाजपचे नेते Vinod Tawde यांनी टीकास्त्र सोडलेलं आहे आणि अदानी आणि वाड्रा यांचे फोटो देखील त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेले आहेत.
अदानी आणि काँग्रेसचं नातं जुनं आहे. म्हणजे अदानीची खरी ग्रोथ दोन हजार चौदाच्या आधी झाली. सगळ्यात पहिल्यांदा चिमणभाई पटेल यांच्या काँग्रेस सरकारने मुद्रा पोर्ट त्यांना दिला दहा पैसे स्क्वेअर मीटरवर. ज्यावेळी अदानींची मुलाखत घेतली त्यावेळी ते स्वतः म्हणाले की माझी सगळ्यात जास्त ग्रोथ राजीव गांधींच्या काळात झाली. धारावीकरांना राहुल गांधींना पुन्हा एकदा झोपडीतच ठेवायचं आहे, त्यांना पक्क घर मिळू नये असं राहुल गांधींची इच्छा आहे. अडाणी तर तुम्हीच आणले होते. खरं म्हणजे त्यांच्याबरोबर सेकलिंगचे अबुधाबीची कंपनी ज्यात तिथल्या शेखचा हिस्सा आहे त्यांना मिळालं नाही म्हणून राहुल गांधींना चिंता आहे का?